तर मित्रांनो, आजचा ठरलं तर मग या मालिकेचा भाग सुरू करण्यापूर्वी मी आपल्या पूर्णाई म्हणजे ज्योती चांदेकर यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. ते आपल्या कायम स्मरणात राहतील. चला मग आजचा भाग सुरू करूया. तर मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागात जबरदस्त ट्विस्ट येणार आहे. कारण आजच्या भागाची सुरुवात होते हॉस्पिटलपासून, जिथे मधुभाऊ थोड्या शुद्ध आले असतात आणि सायली अर्जुनशी बोललेले असतात आणि पूर्ण बेशुद्ध पडल्यामुळे दोघे फार चिंतित झाले असतात आणि डॉक्टरांना म्हणतात की हे आत्ता शुद्ध येऊन आमच्याशी बोलले आणि पुन्हा बेशुद्ध पडले, नेमकी झालं तरी काय? मग डॉक्टर त्यांना सांगतात की मधुभाऊ आता कोमात गेलेत आणि कोमातला पेशंट थोड्या शुद्धीत येतो पण आणि कदाचित त्याला शुद्धीवर यायला बराच वेळ लागू शकतो. हे ऐकल्यानंतर मात्र सायली धाय पकडून रडायला लागते आणि देवीला प्रार्थना करते की माझ्या मधुभावाला लवकरात लवकर बरं कर. डॉक्टरसुद्धा अर्जुनला म्हणतो की कितीही पैसा खर्च झाला तरी काळजी करू नका, मात्र मधुभावांना बेस्ट ट्रीटमेंट द्या आणि त्यांना लवकरात लवकर बरे करा. इकडे बाहेर बेंचवर जेव्हा सायली, अर्जुन आणि प्रताप बसले असतात त्यावेळेस सायलीना असं विचार करत असते की हे सगळं स्वप्न असावं. मला असं वाटतं की मी आता झोपेतून उठेल आणि मधु मला बागेत पाणी वगैरे घालताना दिसतील किंवा मुलांना मुलांसोबत खेळताना दिसतील. देवी, माझं हे स्वप्न लवकरात लवकर पूर्ण कर. आणि तिकडे माझं अर्जुनच्या डोक्यात वेगळे विचार चालू असतात. तो विचार करत असतो की मधुभाऊनी शुद्धीत आल्यानंतर मला जे सांगितलं तेच मला अद्वैत सांगितलं होतं, म्हणजे सायलीच्या आईवडिलांबद्दल. ते जिवंत आहेत पण कोण आहेत कुठे आहेत हे कळण्यासाठी मधुभाऊ लवकरात लवकर बरे झाले पाहिजे. आणि मित्रांनो, त्याच वेळेस डॉक्टर तिथे येतात. अर्जुन डॉक्टरांना विचारतो की डॉक्टर काय कंडिशन आहे आता, आणि डॉक्टर त्यांना खुशखबरी देतात. ते म्हणतात आम्ही एका प्रसिद्ध न्यूरोसर्जनला बोलवलं होतं आणि त्यांच्या ट्रीटमेंटमुळे तुमचा पेशंट चांगला प्रतिसाद देतो, म्हणजे लवकरात लवकर तुमचा पेशंट शुद्धीवर येऊ शकतो. हे ऐकल्यानंतर मात्र सायली, प्रताप, अर्जुन सगळेच खुश होतात. तिकडे माझा सुभेदारांच्या घरी प्रतिमा साय सायलीसाठी मधुभाऊसाठी घरी आलेली असते, पण तिथे असते फक्त कल्पना आणि अस्मिता. आणि मग प्रतिमा मधुभाऊंच्या तब्येतीबद्दल विचारते, पण या दोघींना काही माहीत नसतं. अस्मिता प्रचंड घाबरली असते. प्रतिमा मात्र तिला म्हणते तू शांत राहा, कारण तुझ्या पोटात बाळ आहे आणि त्याच्या विपरीत परिणाम होऊ शकतो, त्यामुळे तू ना तुझ्या रूममध्ये निघून जा. मात्र ती ती घाबरली असते, ती म्हणते नाही नाही, मी एकटी कुठेही जाणार नाही, मी इथेच थांबणार. मग प्रतिमा आणि कल्पना सुद्धा देवीची प्रार्थना करतात आणि ते तिला म्हणतात की देवी आई, सायलीने कधी कोणाचं वाईट केलं नाही आणि मधुभाऊने सुद्धा कधी कोणाचं वाईट केलं नाही, तर लवकरात लवकर त्यांना बरं कर. मग कल्पना प्रतापला हॉस्पिटल फोन लावून मधुभाऊंच्या तब्येतीबद्दल विचारते. मग प्रताप त्यांना सांगतो की ते ना कोमात गेले, थोडे शुद्ध आले होते, पण आता कधी शुद्ध येतील ते आपल्याला सांगता येत नाही. हे ऐकल्यानंतर मात्र तिकडे प्रतिमा आणि कल्पना सगळे चिंतित होतात. आणि मग कल्पना म्हणते की त्या सायलीला सायलीला काहीतरी खायला सांगा. मग प्रताप म्हणतो तू बोलतेस का? ती म्हणते नाही नाही, मी बोलत नाही, तुम्ही तिला सांगा. मग इकडे प्रतिमा हे ऐकल्यानंतर मात्र कल्पना म्हणते की कल्पना, मला वाटतं तुला पण सायलीची काळजी वाटते. पण कल्पना म्हणते नाही नाही, ती जर आजारी पडली ना तर आम्हालाच ताण होईल म्हणून मी असं बोलतोय. मात्र प्रतिमा ठाऊक आहे की तिच्या मनात सायलीविषयी किती प्रेम आहे ते.
आणि मित्रांनो होतं काय, नागराजने जर खून केला असतो म्हणजे मधुभाऊंना मारल्यानंतर नागराज एखादा फ्रेम एखादा चाकू घेऊन डायरेक्ट गेला असता महिपतकडे. महिपतच्या घरी आल्यानंतर मात्र महिपत त्याला पण चक्करूनच जातो. तो म्हणतो काय कोणाचा खून बिन केला काय? तो म्हणतो हो. मग तो विचारतो कोणाचा? मग तो सांगतो मधुभाऊंचा. मग ना महिपत इतका खुश होतो, तो म्हणतो वा आत्ता मला तुमचा अभिमान वाटतो की तुम्ही माझे मित्र आहात ते. मग मात्र का बरं केला म्हणून असं विचारल्यानंतर नागराज सगळं सांगतो की त्याला सायलीच खरी तन्वी हे कळालं होतं आणि ते सत्य लपवण्यासाठी मला नाईलाज मधुभाऊंना मारावं लागलं, पण मी असं कधीही केलं नाही, पटकन हे पुरावे बिरावे सगळं नष्ट कर. मग महिपत या माणसाला बोलतो, चाकू घेऊन जायला सांगतो आणि तिकडे लगेच फोन लावतो तो साक्षीला. आणि साक्षीला फोन करून सांगतो की बघ जे आपलं जमलं नाही ते नागराज सेटनी केलंय, तुला ज्याच्यामुळे जेलमध्ये जावं लागलं त्या मधुभाऊंना त्यांनी संपवलंय आणि आता तुझ्या तू ज्या लोकांमुळे जेलमध्ये गेली ना त्या प्रत्येकाच्या फोटोवर चंद्राचा हार लवकरात लवकर लागेल. आणि मित्रांनो तिकडे जेलमध्ये अश्विन प्रियाला भेटायला गेला असतो. प्रिया नेहमी सारखं नाटक करत असते की मला पटकन इथून बाहेर काढ. अश्विन तिला गॅरंटी देतो की बाई मी सगळे प्रयत्न करतो, मला थोडा वेळ दे. आणि बोलतो बोलतो ते बोलून जाते की आता मधुभाऊ पण असं झालंय. मग अश्विनला कळत नाही की ह्याला मधुभाऊ कसं कसं कळालं. मग ती सांगते की इथल्या एक पोलीसवाला महिपतने विकत घेतलाय आणि बाहेरची प्रत्येक बातमी साक्षीला कळते. हे ऐकल्यानंतर मात्र अश्विन चाटच पडतो, तो म्हणतो अरे महिपत इतका डेंजर माणूस आहे आणि तू किती भोळी आहेस, तुझ्या लोकांमध्ये अडकलीस. मात्र प्रिया पण नाटक नाटक करायला लागते की माझ्या मधुभाऊला म्हणजे असं प्रार्थना करते की देवा माझ्या मधुभाऊंना पटकन पटकन बरं कर. आणि अश्विनला म्हणते तू एक काम कर ना, ते पॅरोबिलर काय असतं ना ते करून मला मधुभाऊंना बघण्यासाठी घेऊन जा, म्हणजे मला थोड्या वेळ तरी बाहेर येता येईल. आणि मित्रांनो इथे आजचा हा धमाकेदार भाग संपतोय. तर पुन्हा एकदा मी ज्योती चांदेकर म्हणजे आपल्या अन्नपूर्णा आजी यांना श्रद्धांजली अर्पण करतो. आणि तुम्ही बघितले आजच्या भागामध्ये की लवकरात लवकर डॉक्टर म्हणालेत की मधुभाऊ हे शुद्धीवर येऊ शकतात आणि एकदा शुद्धीवर आले की अर्जुनला सायलीच्या खऱ्या आईवडिलांना कळेल. बघूया पुढे काय होतं ते, पण त्याकरता तुम्ही चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन जरूर प्रेस करा, जेणेकरून माझा नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात पहिल्यांदा पोहोचेल. तर भेटूया पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.